करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
श्री अरुण डोंगळे चॅरिटेबल ट्रस्ट घोटवडे आणि श्री संत बाळूमामा देवालय आदमापूर यांच्या संयुक्त विद्यमाने गोकुळचे चेअरमन श्री अरुण गणपतराव डोंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रतिवर्षी अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर मोफत शुभमंगल सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी श्री संत बाळूमामा देवालय आदमापूर येथे शुक्रवार दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी या शुभमुहूर्तावर सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले असून सर्व विवाह इच्छुक तरुण तरुणी किंवा त्यांच्या पालकांनी लग्नाची नोंदणी या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये करावी असे आवाहन श्री अरुण डोंगळे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने ट्रस्टचे उपाध्यक्ष अभिषेक डोंगळे यांनी केले. गेली तेरा वर्ष सलग या सामाजिक व विधायक कार्यक्रमामध्ये आयोजन श्री अरुण डोंगळे चॅरिटेबल ट्रस्ट घोटवडे यांच्या वतीने करण्यात येत आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये नोंदणी करणाऱ्या दाम्पत्याला शासनाचे अनुदान मिळवून देण्यासाठी विशेष सहकार्य ट्रस्टच्या माध्यमातून केले जाणार आहे. जास्तीत जास्त वधूवरांनी या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये नोंदणी करून सहभागी व्हावे असे आवाहन श्री अरुण डोंगळे चॅरिटेबल ट्रस्ट घोटवडे यांच्या वतीने करण्यात येत आहे. विवाहासाठी नाव नोंदणी दिनांक पाच मे दोन हजार चोवीस पर्यंत करणे आवश्यक आहे. विवाह नोंदणीसाठी पुढील दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधावा. सुहास डोंगळे अठ्ठ्याण्णव बावीस सत्त्याण्णव सहासष्ट सहासष्ट, धनाजी पाटील चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावीस झिरो एकशे एकाहत्तर, पवन गुरव शहाण्णव नव्याण्णव सत्तर दहा चाळीस, उत्तम पाटील शहाण्णव पासष्ट एकोणनव्वद सहासष्ट सहासष्ट, देवबा पाटील सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाऐंशी तेहतीस बत्तीस. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.